नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक मॅजिक मंत्र बघितला होता आरोग्याचा. तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक दुसरा मॅजिक मंत्र बघणार आहोत. काय आहे तो? तोही सोपा आहे तसाच, पण त्याच्या मागे सुद्धा ना खूप मोठं सायन्स दडलेलं आहे, शास्त्र आहे आणि त्याचा इफेक्ट खूप मोठा आहे. आता ह्या छोटासा मॅजिक मंत्र एक, तो म्हणजे की अभ्यंग. अभ्यंगाचं महत्त्व सांगताना आयुर्वेदामध्ये अभ्यंगम आचरेत नित्यम सजरा श्रमवातः असं म्हटलेलं आहे. म्हणजे अभ्यंग हे नित्य करावं, रोज करावं, त्याने जरा श्रम, जरा म्हणजे म्हातारपण, म्हातारपण येत नाही, श्रम म्हणजे थकवा तुमचा दूर होतो आणि वात, वात हा दोषाचा नाश होतो किंवा वात वाढत नाही शरीरामध्ये. आणि ह्या तिन्हीमध्येच ना कितीतरी आजार कव्हर होतात बरं का ह्या तिन्ही गोष्टींमध्ये. म्हणजे वृद्धत्व लवकर येत नाही म्हणजे काय, तुम्हाला वृद्धत्व कधी येणारच नाहीये का, असं नाही. पण वृद्धत्वाची जी लक्षणं असतात की जी आज चाळीशीतच सुरू झालेली आहेत, गुडघेदुखी हे पूर्वी सत्तरीमध्ये, सत्तरीच्या पुढे सुरू व्हायचं, ते आज तीस चाळीशीमध्ये लोक डायबिटीस सारखे आजार, का मोतीबिंदूंसारखे आजार की जे डोळ्याचं कॅटरॅक्ट आपण ज्याला म्हणतो तो लवकर लवकर येताना दिसतोय. म्हणजेच काय की माणूस हा वृद्ध लवकर होतोय आणि हे वृद्धत्व जर तुम्हाला लवकर येऊ द्यायचं नसेल तर अभ्यंग केला पाहिजे असं आयुर्वेद सांगतं. आणि मग आपल्याला असं वाटतं की अभ्यंग त्यात काय, तेल लावल्याने आतमध्ये शरीरात काय एवढा फरक पडणार आहे. अभ्यंग म्हणजे बाहेरून तेल लावणे, औषधी तेल विशेषतः लावणे, आणि काय फरक पडणार आहे. आणि पुन्हा आम्हाला वेळ पण नसतो एवढं सगळं करायला. मग ह्या सगळ्या लोकांसाठी अजून पुढचं वाक्य ग्रंथामध्ये सांगून ठेवलेलं आहे की शिरश्रवण पादेशु तम विशेषेण शीलयेत. म्हणजे ऍटलिस्ट तुम्हाला अगदी पूर्ण अंगाला नाही ना तेल लावायला वेळ मिळत, मग शिर म्हणजे डोकं, श्रवण म्हणजे कान, नंतर पाद म्हणजे पाय, आणि मग ते सगळं आपल्याच हाताने लावायचं असल्यामुळे हात. तर ह्या चार ठिकाणी म्हणजे डोकं, कान, हात आणि पाय ह्या चार ठिकाणी विशेषाने तेल लावावं आणि मग ती तेल लावून मग आंघोळ करावी. असं जर केलं तर, आणि आंघोळ करताना पुन्हा साबण <laughs> शक्यतो वापरू नये, विशेषतः ज्यांना ड्राय स्किनचा त्रास आहे त्यांनी तर बिलकुलच साबण वापरू नये. तर मग त्यांनी काय करावं, तर अभ्यंग केल्यानंतर तर मग त्यांनी काय करावं तर उटणं लावावं विशेषतः. त्यामुळे जसं दिवाळीमध्ये जो आपण एक दिवस फक्त जो रिच्युअल म्हणून एक कार्यक्रम करतो ना, अभ्यंग करायचं आणि मग उटण्याने आंघोळ करायची नरक चतुर्दशीला, तो आयडियली तो फक्त एक लाक्षणिक म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये घातलेला आहे, तो नित्य करण्याचा विधी आहे आणि तो आपण करावा म्हणून तो एक विधी तिथं नरक चतुर्दशीला आपल्याला घालून दिलेला आहे. मग ह्याचं एवढं काय महत्व आहे, तुम्ही एवढं सांगतायत तर ना खूप मोठं महत्त्व म्हणजे तो वाताला कमी करतो. आता वाताचं काय महत्त्व आहे? बरं, वात हा प्रकार नसतोच असं बऱ्याच मॉडर्न सायन्सच्या लोकांचं म्हणणं आहे. वात बी तसं काही नसतो, ते आयुर्वेदावाले काही सांगतात. तर माझं म्हणणं आहे त्यांनी सुद्धा ना थोडासा आकस बाजूला करून ह्या शास्त्राचा अभ्यास करा, ग्रंथ वगैरे वाचा, मग त्यांना कळेल वात म्हणजे काय आहे. तुमच्या पोटात जो वात होतो, खालच्या बाजूनी जो वात सरतो निघतो, असा जो अपान वायू आहे, तिथपासून तर तुमच्या मेंदूतून ज्या नसा बाहेर निघतात, म्हणजे ज्याला नर्व्स म्हणतात किंवा सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणतात, पेरिफेरल नर्वस सिस्टीम म्हणतात, ह्या सगळ्यांना जी कन्सेप्ट आयुर्वेदामध्ये ॲलोपॅथीमध्ये जी सांगितलेली आहे की ब्रेन आणि त्यापासून निघणाऱ्या नसा वगैरे, तर ह्या सगळ्यांचा समावेश हा वाताच्या क्रियेमध्ये आयुर्वेदाने करून ठेवलेला आहे. म्हणजे वात ही कन्सेप्ट फक्त पोटात गॅस धरलाय आणि खालून गॅस पडलाय इतकी संकुचित नसून ती इतकी की तुम्ही हातपाय हलवतायत, श्वास घेतायत, या सगळ्यांमध्ये जो काही कारणीभूत असलेला जो घटक आहे तो आयुर्वेदानुसार वात आहे. आणि त्याचा एवढा मोठा विचार पॅथोफिजिओलॉजिकली सुद्धा आयुर्वेद ग्रंथकर्त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून अगदी मेंदूचे आजार असतात ना की जे पक्षवध किंवा पॅराप्लेजिया वगैरे ज्याला म्हणतात की, आणि तिथपासून अनंत आजार जे सेंट्रल नर्वस सिस्टीमचे सांगितलेले आहेत, तर ह्या सगळ्यांमध्ये वात दोषाची चिकित्सा करावी लागते. म्हणजे वात हा इतका मोठा की प्रवर्तकः चेष्टानाम उच्चावचानाम वायू यंत्रतंत्रधर हा असं त्याचं इतकं मोठं वर्णन करून ठेवलेलं आहे. तो वात हा शरीरामध्ये नसेलच असं म्हणणं खरं तर चुकीचं आहे. त्यामुळे वात हा असतोच, त्याने सांध्यांचे जसे आजार होतात ना तसेच पक्षवातासारखे मोठे मोठे सुद्धा आजार ह्या वाताच्या कर्तृत्वामुळे होतात. आणि मग त्याला कंट्रोल करणारी एक छोटी सोपी उपाय योजना आपल्याला सांगून ठेवली ग्रंथकर्त्यांनी, ती म्हणजे की अभ्यंगम आचरेत नित्यम. आता ह्याचा काय एवढा फायदा होणार आहे? तेल हे आपण जेव्हा त्वचेला लावतो तेव्हा त्वचा हे स्पर्शनेंद्रिय आहे, बरोबर? पंच ज्ञानेंद्रिय जी सांगितलेली आहेत त्याच्यापैकी त्वचा हे स्पर्शनेंद्रिय आहे, तिथे स्पर्शाचं ज्ञान होतं आणि जिथे जिथे पण सेन्सेशन होतं तिथं तिथं वात असतो असं आयुर्वेद सांगतो. आणि मग जेव्हा तुम्ही आणि शरीरजानाम दोषानाम क्रमेण परमौषधम असं सांगून ठेवलेलं आहे की शरीरातील दोषांचे तीन दोष आहेत, त्यांचे औषधं कुठले आहेत तर बस्तीर विरेको वमनम तथा तैलम घृतम मधु, म्हणजे तैल हे वातासाठी, घृत म्हणजे तूप हे पित्तासाठी आणि मधु म्हणजे मध हे कफासाठी श्रेष्ठ औषध आहे. मग हे तेल जर तुम्ही लावलं तर तिथल्या वाताचं शमन होणार आहे आणि वाताचं जर शमन झालं तर शरीरात नखापासून पायाच्या टोकापर्यंत जे काही आजार व्याधी होतात त्या सगळ्यांचं शमन होणार आहे. म्हणून अभ्यंगम म्हणजे अभ्यंग करायला सांगितले, त्याचं इतकं महत्त्व आहे. मग त्या अभ्यंगामध्ये तेल म्हणजे जे आपण तेल वापरतो जनरली औषधी तेल वापरावीत असं सांगितले. अगदीच नसेल तर तीळ तेलाचं तुम्ही वापरू शकतात परिस्थिती नसेल तर, पण तुमची परिस्थिती असेल, तुम्हाला शक्य असेल बनवणं तर औषधी तेल बनवा किंवा जवळच्या वैद्यांकडनं ती औषधी तेलं घ्या अभ्यंगाची. त्याचा काय फायदा होतो तर ह्यातले अतिशय सूक्ष्म मात्रेमध्ये जरी औषध तुमच्या त्वचेमध्ये जिरलं किंवा ते शोषलं गेलं ना तरी सुद्धा त्याचा मिरॅक्युलस इफेक्ट हा आतल्या शरीर पेशींवर तुमच्या सेल्युलर लेवलवर होत असतो. कारण सेल्स ह्या सूक्ष्मातिसूक्ष्म असतात, त्या मायक्रोस्कोप खाली बघाव्या लागतात, इतक्या छोट्या आपल्या शरीरामध्ये कण म्हणजे असतात, म्हणजे सेल्स असतात. तर ह्यांना औषधांची मात्रा किती लागत असावी हो, ती पण अतिशय सूक्ष्म प्रमाणातच लागते. तर तेलाने काय होणार आहे, तेलाने हे होणार आहे की त्यातलं जे औषधी तत्व आहे ते आतमध्ये शोषलं जातं आणि त्याचा परिणाम त्या पेशींवर होत असतो. आता औषधं आणि आहार ह्या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत बरं का. आहार आपल्याला वाटीभर किंवा डिशभर लागतो, तसं औषध म्हणजे वाटीभर भात खाता तुम्ही, तसं वाटीभर गोळ्या घेतात का हो तापाच्या? नाही, ती एकच गोळी असते पण ती एवढ्या मोठ्या शरीराला पुरून उरते की नाही तुमच्या. तसंच हे आयुर्वेदिक औषधं सुद्धा सूक्ष्म प्रमाणामध्ये जरी तुमच्या पेशी पेशींना गेले त्या तेलाच्या माध्यमातून तरी सुद्धा ते इफेक्टिव्हली काम करतात. आणि ह्या सगळ्या एफिकसी स्टडीज अवेलेबल आहेत इंटरनेटवर, याच्यावर सगळ्या रिसर्च झालेले आहेत आणि हे इफेक्टिव्ह आहे. सो ह्या सगळ्याचा म्हणजे मग ह्याचा काय काय फायदा होतो त्वचा विकारांमध्ये, त्वचा सुंदर होण्यापासून त्वचेचे विकार न होण्यापर्यंत आणि जर त्वचेचे विकार झाले असतील तर ते घालवण्यापर्यंत या अभ्यंगाचा फायदा होतो. ज्यांना एक्झिमा वगैरे सारखे जे त्व त्वचेचे आजार आहेत, सोरायसिस आहे, पायाचा हाताचे जे भेगा त्यांचे निघतात, सालं निघतात, तिथपासून ते पाल्मोप्लांटर सोरायसिस सारखा जो प्रकार आहे सोरायसिसचा, ह्या सगळ्यांमध्ये ह्या तेलाचं अभ्यंग जर तुम्ही केलं फक्त तरी सुद्धा तुमची स्किनची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला त्याच्यात औषधी तेल पाहिजे तर जास्त फायदा होतो. ह्या त्वचा विकारांमध्ये सुद्धा त्याचा फायदा होतो. म्हणजे ॲलोपॅथीनुसार सुद्धा ना एक्झिमाची जर तुम्ही स्टडी करायला गेलो ना आम्ही तर तेव्हा आमच्या लक्षात येतं की अरे एक्झिमामध्ये जी ट्रीटमेंट सांगितली आहे त्याच्यामध्ये त्यांनी पर्टिक्युलरली सांगितले की एक्झिमा म्हणजे बॅड इच म्हटले त्याला, अतिशय त्याच्यावर मेमेज आणि जोक्स होतात वेस्टर्न कंट्रीजमध्ये. एक्झिमा हा इतका विचित्र आजार आहे की खाजून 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 लोकांना त्रास म्हणजे वाट लागते, इतका तो भयानक आजार असतो. त्याचे भरपूर सारे प्रकार आहेत, ॲटॉमिक डर्मॅटायटिस पासून तर भरपूर सारे ॲक्यूट कंडिशन्स आहेत ॲलर्जिकच्या. तर ह्या एक्झिमामध्ये साधं तुम्ही जर औषधी तेल तुमच्या वेगवेगळ्या एक्झिमाचे जे प्रकार आहेत त्यानुसार जर ते औषधी तेल जर वापरलीत आणि अंघोळ केली तरी सुद्धा ती त्वचा पहिले तर मुलायम होते. आणि ॲलोपॅथी सायन्समध्ये याचं वर्णन आहे की एमोलियंट हे एक्झिमासाठी खूप इफेक्टिव्हली काम करतं. एमोलियंट म्हणजे काय, ते सांगतात पेट्रोलियम जेली, म्हणजे कुठला तरी स्निग्ध पदार्थ. तर आपल्या तर आयुर्वेदाने शंभर प्रकारचे ऑइल सांगून ठेवलेले आहेत ह्या एक्झिमा या आजारासाठी. तर ते तुमच्या तुमच्या कंडिशननुसार आपण ते पेशंटच्या कंडिशननुसार ठरवू शकतो. ते इतकं सुंदर हे काम करतं अभ्यंग. आणि पुढचा अजून एक प्रकार म्हणजे ना, ज्या ज्या लोकांना पूर्वीच्या लोकांना बघा सत्तर ऐंशीच्या वयापर्यंत सुद्धा यांची हाडं बळकट राहायची, यांना हाडांचे त्रास होत नव्हते, कारण वात वाताची ते कंट्रोल करण्यासाठी जो अभ्यंग वगैरे हे ज्यांच्या दिनचर्येमध्ये होतं ना पहिल्यापासून, त्याचा हा परिणाम आहे. जर तुम्ही आज दहाव्या वर्षी असाल, आता तुमचं वय दहा असेल हे व्हिडिओ ऐकताना, किंवा आता तुमचं वय सत्तर असेल हे व्हिडिओ ऐकताना, तुम्ही आजपासून जरी तो अभ्यंग करायला सुरुवात केला ना तरी सुद्धा एक वर्षानंतर तुम्हाला त्याचे फायदे दिसायला सुरुवात होतील. वाताचे आजार तुम्हाला नसतील तर ते होणार नाहीत, असतील तर ते कमी व्हायला सुरुवात होतील. इतकं सुंदर हे अभ्यंग काम करतं. आणि मी जसं म्हटलं तसं ज्यांना वेळ नाहीये त्यांनी शिरश्रवण पादेशु तम विशेषण शीलयेत, म्हणजे डोकं, कान, हात आणि पाय ह्या चार ठिकाणी त्यांनी हे अभ्यंग जरूर करावा आंघोळीच्या आधी. आणि ह्याचे जे काही मिरॅक्युलस रिझल्ट आहेत ते पहिले करा आणि मग बघा, म्हणजे मग आपल्याच आपल्या बुद्धीमध्ये प्रकाश पडेल की आयुर्वेद जे शास्त्र आहे ते नुसतंच वात आणि हे आणि असं काहीतरी खुळचट कल्पनांनी बनलेलं आहे असं नाही. आपल्या बुद्धीतला आकस जरा बाजूला ठेवून जर डोळसपणे आयुर्वेद शास्त्राकडे बघितलं तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा किती मोठं मॅजिक आहे आपल्या लक्षात येईल. अशी शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.